राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. बृहन्मुंबई महानगरपालिका यांनी लिपिक पदासाठी 1846 जागांची जाहिरात ही प्रसिद्ध केलेली आहे. त्या जाहिरातीमध्ये तीन अटी ह्या जाचक स्वरूपाच्या आहेत. त्या अशा की 10वी आणि पदवी प्रथम पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण. दुसरी जी अट आहे, इंग्रजी व मराठी टंकलेखन प्रमाणपत्र आवश्यक आणि तिसरी जी अट आहे, प्रकल्पग्रस्त फक्त ठाणे आणि मुंबई करताच. अशा तीन अटीमुळे बरेचसे लाखो विद्यार्थी या परीक्षेपासून मुकणार आहेत. त्यामुळे लाखो लोकांवर, लाखो विद्यार्थ्यांवर अन्याय होत असल्याने आमचे महाराष्ट्राचे आम आदमी पार्टीचे उपाध्यक्ष श्री माननीय धनंजय रामकृष्ण शिंदे साहेबांनी पाठपुरावा करून शिष्टमंडळासह महानगरपालिकेचे सहआयुक्त डॉक्टर मिलिंद सावंत यांना भेटून त्यांना निवेदन दिलेले आहेत आणि त्यांना असेही त्या निवेदन म्हटले आहे की ह्या ज्या तीन अटी आहेत या फार जाचक स्वरूपाच्या आहेत, त्या त्वरित काढाव्यात आणि बेरोजगार असलेल्या विद्यार्थ्यांना, उमेदवारांना संधी प्राप्त करावी याबाबत विनंती केलेली आहे. परंतु तेथील अधिकाऱ्यांनी चर्चेअंती आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत. परंतु त्यांनी असे सांगितले की आम्ही माननीय आयुक्त यांच्याशी चर्चा करून याबाबत आम्ही निर्णय घेऊ. तदनंतर बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झाल्याने आणि या तीन अटीबाबत काही एक निर्णय घेत नसल्याने ट्विटद्वारे बऱ्याच शासनाचे लक्ष वेधाव्यासाठी जोरदार यांनी जी आपली वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या या तीन मागण्या रद्द करण्याबाबत जे आपले त्यांनी विनंती केली, त्या बाबतीत मला असं एक सांगायचं आहे की आतापर्यंतच्या अनुभवावरून एक महानगरपालिका झाली आणि महावितरण एक संस्था झाली. ह्या ज्या संस्था असतात ना, ह्या संस्था काय करतात की आपल्या मनमानी तेथील जे अधिकारी वर्ग असतात, स्थानिक अधिकारी वर्ग, ते आपल्या पद्धतीने एक सरळ सरळ भरती संदर्भाचे ज्या रिक्रुटमेंट प्रोसिजर असतात ते तयार करतात आणि तिथे जे प्रतिनियुक्त आलेले अधिकारी असतात शासनाकडून, त्यांच्याकडून ते सँक्शन करून घेतात. त्यामुळे काय होतं, इतर विद्यार्थ्यांना कुठली संधी मिळत नाहीत. अशाच प्रकारे महाजनको या संस्थेने, या मोठ्या संस्थेने 2016मध्ये एक बऱ्याच विविध पदासाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्या जाहिरातीमध्ये डेप्युटी मॅनेजर एक पोस्ट होती आणि त्या पोस्टमध्ये असं म्हटलं होतं की degree of recognized university with 2 years full time or 3 years post time post graduate degree in business administration, MBA, MMS, specialization in human resources development, personnel management or equivalent management qualification in HR or equivalent to personnel management from university recognized by UGC. अशा प्रकारच्या ज्या शैक्षणिक त्यांनी कंडिशन घातल्या जातात, त्यात तो एक विद्यार्थी MLSमधून मुंबईच्या युनिव्हर्सिटीतून प्रथम क्रमांकाने पास होऊन तो रिटन टेस्टमध्ये प्रथम येऊन, ओरलमध्ये प्रथम येऊन, ज्यावेळी त्याचं सिलेक्शन झालं ॲज ए डेप्युटी मॅनेजर म्हणून, परंतु त्याच्या व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंटमध्ये त्याला बाद करण्यात आलं आणि त्याला चक्क करण्यात त्याला सांगितण्यात आलं की तुम्ही not eligible. म्हणजे अशा पद्धतीचं धोरण राबल्यामुळे जे होतकरू मुद्द्यार्थी, हुशार मुद्द्यार्थी असतात, ते स्क्रीनिंग टेस्टमध्ये प्रथम येऊनही त्यांना वाव मिळत नाही. याबाबत शासन स्तरावर पाठपुरावा त्यांनी केला, पण त्यांनी कोणीही त्याला एक त्याच्या बाजू मांडून घेतली नाही. अशा पद्धतीमुळे ही जे संस्था आहेत ते करत असल्याने इतर विद्यार्थ्यांवर परिणाम होतो. म्हणून मला असं एक सांगायचं आहे की महानगरपालिकेने जे 2017मध्ये ते नोटिफिकेशन एक रिक्रुटमेंट प्रोसिजर संदर्भात केलेलं आहे, ते रद्द करून सर्वसामान्य गरिबाच्या शेतकरीच्या मुलाला आणि न्याय द्यावा. आणि आमचे जे उपाध्यक्ष आहेत माननीय धनंजय रामकृष्ण शिंदे साहेबांनी जी मागणी केलेली आहे ती रास्त असल्याने शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे साहेबांनीही आयुक्तांना विनंती केलेली आहे, त्यांचाही मान ठेवून या तिघी अटी रद्द करून लाखो विद्यार्थ्यांवर न्याय मिळेल अशा पद्धतीने आयुक्त यांनी विचार करून न्याय द्यावा ही विनंती.